रुग्णवाहिकेचं स्टीअरिंग लीलया सांभाळणाऱ्या या आहेत छत्रपती संभाजीनगरच्या Madhuri Garud. Jalna जिल्ह्यातील पहिल्या महिला रुग्णवाहिका चालक होण्याचा मान Madhuri Garud यांनी मिळवला आहे. Jalna जिल्ह्यातील नेर येथील ग्रामीण रुग्णालयात त्या पंधरा मार्चपासून रुजू झाल्या आहेत. हल्ली कोणत्याही क्षेत्रात महिला ह्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. वाहन चालकाचं क्षेत्र देखील याला अपवाद नाही. एम एस डब्ल्यूचे शिक्षण झालेल्या Madhuri Garud यांनी सरळ सेवा परीक्षेद्वारे या पदासाठी अर्ज केला होता. या परीक्षेत उत्तीर्ण होत जिल्ह्यातील पहिल्या महिला रुग्णवाहिका चालक होण्याचं शिवधनुष्य त्यांनी लीलया पेललं आहे. त्यांच्या या संघर्षमय प्रवासाविषयी न्यूज एटीन लोकलने त्यांच्या भावना जाणून घेतल्या. पाहुयात.
नमस्कार, माझं नाव माधुरी नारायण गरुड. अ, मी ज- अ, ग्रामीण रुग्णालय नेर या ठिकाणी रुग्णवाहिका चालक म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे. माझी नियुक्ती ही सरळ सेवा भरतीतून महिला राखीवमधून झालेली आहे. माझं शिक्षण हे मूळचं औरंगाबाद जिल्ह्यातच झालं आहे. मी मूळची औरंगाबादमधलीच. माझं सासर माहेर दोन्ही औरंगाबादमध्येच. माझं श- प्राथमिक शिक्षण अ, औरंगाबादमध्ये झालं. त्यानंतर अ, माझं एम एस डब्ल्यू मी अ, विजेंद्र काबरा महाविद्यालय या ठिकाणी मी एम एस डब्ल्यू केलं. एम एस डब्ल्यूमधूनच मला समाजकार्य करण्याची आवड निर्माण झाली. एम एस डब्ल्यू ज्यावेळेस मी केलं की नको, मी काहीतरी केलं पाहिजे समाजासाठी. मग स- समाजासाठी मला काय करता येईल, मग त्या दृष्टीने मी म्हटलं की नको, मी अ, असं काहीतरी केलं पाहिजे ज्याने माझा उपयोग हा रुग्णांना झाला पाहिजे किंवा समाजाला तरी झाला पाहिजे. मग मी हे क्षेत्र निवडलं. हे क्षेत्र निवडण्याचा का उद्देश एकच, कोविड पिरियड असताना आपली जी परिस्थिती होती, जी आपल्या पूर्ण संपूर्ण देशावर आलेली होती, त्या परिस्थितीमध्ये आपण बघितलं रुग्णांचे हाल किंवा मग त्यावेळेस जी मॅनपॉवर असायची ती मॅनपॉवर कमी पडली, मॅनपॉवर कमी पडली, रुग्णसंख्या वाढली आणि त्या दृष्टीने मग मी म्हटलं की नाही, मी रुग म्हणजे ठीक आहे, मी इतर काही करू शकत नाही, पण मी रुग्णवाहिका चालवू शकते. मग मी त्या दृष्टीने माझं पाऊल उचललं आणि आज मी या क्षेत्रामध्ये यशस्वी आहे. मी आज Jalna जिल्ह्यामध्ये पहिली महिला रुग्णवाहिका वाहिका चालवते आणि मला चालवताना इतका आनंद होतोय की मी जे क्षेत्र मी माझं निवडलंय तिथे मी यशस्वी यशस्वीरित्या काम करते आणि रुग्णांना नक्कीच माझ्याकडनं काहीतरी मदत होणारच आहे हे मला निश्चित माहिती आहे. आणि गा- गाडी चालवताना अनेक वेळेस असं वाटतं की नको बाबा, स्टेअरिंग आहे, गाडी एवढी मोठी मी कशी चालवू, पण अ, त्यात अवघड नसून एवढंच आहे की फक्त मनाची तयारी जर असली तर माणूस विमान चालवू शकतो. माझं प्रशिक्षण झालं आहे पुण्यामध्ये. पुण्यामध्ये I D T R नावाची संस्था आहे भोसरीमध्ये, ती स्पेशल व्हेकल ट्रेनिंग देते. तिथे गाड्या शिकवल्या जातात. मी पुण्यामध्ये ट्रेनिंग जेव्हा घेतली तेव्हा मी अगदी टेन टायर्सच्या ज्या गाड्या आहेत, हायवा, त्यानंतर बसेस वगैरे, हे, हे सर्व माझं प्रशिक्षण पुण्यात झालं. गाडीची स्टेअरिंग हातात घेणं म्हणजे खूप अवघड नाहीये.
त्याला तुम्ही अवघड समजणार, ते अवघड होत जाणार. पण मग त्याला तुम्ही जितकं की कव्हरेज देणार की नाही मी हे करणार किंवा करून दाखवते, ते आपोआपच होतं. कोणतीही गोष्ट या जगामध्ये अशक्य नाहीये, ती शक्य करावीच लागते. जेव्हा महिला घरातलं सर्व सांभाळून घेतात, म्हणजे अगदी एक पुरुष घर नाही सांभाळू शकत, पण महिला मात्र पूर्ण संसार करून मुलं बाळं सांभाळून सगळं करू शकते, तेव्हा ती गाडी हाताळू नक्कीच गाडी हाताळू शकते. आणि ती जबाबदारी घेताना महिलांना इतरांना काहीच वाटलं नाही पाहिजे. मला असं वाटतं मी आज आली, मी आज एकटी आहे, उद्या तुम्ही अनेक हजारोंच्या संख्येने या, मी पहिली आहे म्हणून मला जो बहुमान मिळालेला आहे तो तुम्हालाही उद्या मिळेलच. बहुमान नसून तुम्ही एक आवड निर्माण करा त्यामध्ये आणि येण्याचा प्रयत्न करा.
विशेष म्हणजे Madhuri Garud या विवाहित असून त्यांचा एक लहान मुलगा देखील आहे. कुटुंबाचा भार सांभाळून यशस्वीपणे त्या रुग्णवाहिकेचं स्टिअरिंग देखील सांभाळत आहेत. इतर महिलांसाठी देखील Madhuri Garud यांची ही कहाणी नक्कीच प्रेरणादायी आहे. Narayan Kale, news eighteen local, Jalna.